बाई, हा माणूस कुठे गेलाय काय माहिती बाई. रानामध्ये एवढं काम पडलंय, म्हणे औषध आणतो मी फवारायला. इथं सगळे किडे पडलेत पत्ता कोबीवर. कुठं जाऊन बसतो काय माहिती. एकदा जर गावात गेला की तिकडेच गुंगत बसतोय. एक एका माणसाला 3-3 4-4 घंटे बोलत बसतोय बाबा हे माणूस. हे उद्याच्याला पाणी द्यायचंय, फवारायचंय, ह्याला कामाचं म्हणलं तर काहीच नाही, काहीच नाही. बसला तिकडं जाऊन. येऊ दे आता त्याला सांगते मी. एकतर मी इथं रानात यायचं, एवढं काम करायचं, पुन्हा घरी जायचं, तेच आहे रे बापरे. येऊ दे त्याला, त्याला बघतेच मी. बाई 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 बाई, लयच खुश दिसायला लागला. आणि काय बघते ते पेपर मध्ये? येऊ दे त्याला, बघतेच नेमकं काय मिळाय गड्या. कुठं कुठं होतात सकाळ धरून?
अरे गावात गेलतो गावात.
गावात कशाला गेलता? इथं बघा सगळे किडे पडलेत.
अरे ते पडू दे किडे त्याच्यावर, ते पुन्हा बघू त्याच्या शिना घेणं देणं. अरे काय विश्व जाऊन टाकायचंय आता तुझं. लॉटरी लागली लॉटरी.
लॉटरी?
मग 50 कोटी रुपयाची लॉटरी लागली आपल्याला.
50 कोट?
50 कोट कशाला म्हणजे पडचेन हळूच.
काय? चिमटा चिमटा काढा, चिमटा.
चक्कर यायला लागले काय तुला? आता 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 काय वाटतंय का? हे बघितलं दिसतंय का?
पण ते 0 0 आहेत ते खरंच आहेत का?
शून्य शून्य तर कुणाला कळतंय? इथं कोट दिला, हे बघ इथं कोट रुपये.
आता मला तर काय येत नाही, मी तर शिकले नाही, पण तुम्ही म्हणतात तर असंच लॉटरी.
हा हा मग खरंय ते.
आई शप्पथ, आता मी
हा एवढी आनंदाची बातमी आता पेढे वाटो गावामध्ये, वाटो की मग.
वाटतो की वाटतो काहीच खरं नाही, मला विश्वासच बसा नाही हो.
हा बघ इथं कोट रुपये दिलेले आहे का खरं?
खरंच की हो, आता माझी लाईफ एकदम सगळी महाराणी सारखी होणार ना.
हा आणि तू इथं चिडचिड करते, कुठं खुरपायचंय कुठं फवारायचंय, ते जाऊ दे मरू दे.
जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
हा जाऊ दे मरू दे, मजा करत आयुष्यभर.
आता लॉटरी लागली, आपण बंगला बांधू हा एकदम छान.
मोठा बंगला बांधायचा आणि मस्तपैकी दोघांनीच राहायचं. हा टेन्शन नाही घ्यायचं, रानात खुरपायचं ते.
बरोबर आहे. मग कधी काढायचे पैसे? चला ना काढू पैसे.
काढू ना, तू जरा दम धर ना. तुला आधी खरं वाटतंय का?
नाही नाही नाही, हो खरंच वाटते तुम्ही. चला चला चला, आपल्याला लॉटरी लागली.
हा मग चल.
बाई, लॉटरी लागली आता लई.
आता तर खुश आहे ना तू?
खरंच नाव मी लई खुश आहे.
नुसती चिडचिड चिडचिड कर.
बया बया, लॉटरी लागली, विश्वासच नाही मला.
हा. आता कस काय मजा वाटते का नाही?
हो बाई, लई मजा वाटते आता लॉटरी लागली.
नुसती चिडचिड चिडचिड करत बसते घेणं देणं. आता तर खुश आहे का नाही?
लॉटरी लागली तर मग मी सोन्याचा हार करणार आहे.
हा. अरे करू की सोन्याचा हार.
आणि कामाला बाया पण ठेवणार आहे मी, कामाला बाया ठेवणार आहे, मी नाही करणार काम आता.
सोन्याचा हारापाशी काय आहे? मोठा बंगला बांधू, बाया ठेवू कामाला त्याला, मस्तपैकी दोघं घरामध्ये बसू.
नाही
हा,
बाई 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 बाई.
आता पेढे वाटू गावामध्ये. थोडी मोठी लॉटरी लागली आपल्याला, नशिबानच आपण.
हो बाकी हो खरंच की. बाई झोपलं हे, उठा की त्याला.
आता पेढे वाट. ए अजय, तू खुशाल झोपायला का तू?
बोला अंदाज, काय म्हणता?
इथं आनंदाची बातमी सांगायची तुला.
काय झालं? काय झालं? काय झालं?
लॉटरी लागली आम्हाला, लॉटरी. अरे हे बघ, लॉटरी लागली, लॉटरी.
खरं दाजी, खरंच काय?
मग
मला देता का काय हिस्सा?
देतीन की देतीन म्हणजे काय
नक्की?
देऊ ना, तू जरा दम काढ ना.
देतीनच.
हा, मग अर्धे अर्धे घेऊ आपण.
हा, देऊ आपण, काय अडचण नाही.
चालतंय. हा.
हा.
हा तर मग मी काय म्हणते,
हा,
हा,
मी पोत आणू का
आण बर,
आणू ना पोते,
आपल्याला पैसे
आण बर ताई.
पिशा लय मोठे आणू.
अहो पण ते किती मोठे पैसे आहेत त्याच्यावर.
आपण भरून आणू ना.
आणू ना आपण.
आपण ही टाकीच नेऊ, चला.
बर नेऊ, चला.
टाकी नेऊ, मोठी गाडी नेऊ आपण.
अहो टाकी जमते ना, ह्यातलं पाणी काढायला मी काहीतरी.
हा, पिशव्या पिशव्या ते बघ आणखीन.
बर बर, पिशा बी घ्या.
हो ना, लय मोठी रक्कम आहे, आणावं लागेल आपल्याला रक्कम.
आणखीन पिशव्या ते बघ. 50 कोट.
लय मोठे राहत 25 मला आणि तुम्हाला 25.
हा,
ए ते बाकीचं तुमचं बघता येईल, आधी मला सोनं करायचंय.
देऊ की, परत बघू ते नंतर, आधी पिशव्या ते बघा.
चला चला मी घेऊन
बर चला,
चला बरं,
येते. हा
घ्या बरं पिशा, चला चला.
घे.
घेऊन येते, थांबा थांबा. रान बाई जायचं लयच परेशान. काय करते, पिशव्यात आणते. बाई लॉटरी लागली म्हणा. धरावं हे पकडा.
आणि बरं लवकर पिशव्या.
आणते आणते, थांबा थांबा. एवढं बसवेन का?
ह्या पिशव्याने काय येणार आहे? मोठ्याला गोण्या आण ना.
गोल
रक्कम काय थोडी का? आण बर पटकून लवकर.
काय
आणू आणू आणू.
बजाले बजाले ताई, बजाले, चल.
आणि नीट घेऊन या बर का, लय
हा,
तू नाही येत ताई?
मोठी रक्कम आहे.
आणतो बाबा.
तू नाही येत?
मी नाही तुम्ही.
चल, हे तरी काम करू लागा आम्हाला.
चला ना मग, चला ना.
हा, नुसताच मेव नाही.
चला बरं मग पटकिनी, चला लवकर.
हा, जाऊ ना.
थांबा थांबा, अहो
काय म्हणते ताई?
कर.
हे न्या ना, हे पण न्या.
हे बी द्यायची होय ताई?
हो न्या न्या,
बर घे.
चालतंय, चल चला.
घ्या घ्या, या या मग. हा लय मोठे पैसे घेऊन या.
हा हा, बरं बरं, येतो येतो घेऊन, चला चला बरं दाजी लवकर.
जायचं म्हणलं चांगलं दिसतो की मित्राच्या, मस्त दिसतोय. गॉगल तरी घालून बघतो.
अइल्या, काय करतो?
काय करतो काय दिसा का तुला बसलोय म्हणून?
कटातच आहे बा.
हा मग आम्ही ताटातच असतो मी कवा बी.
बर ते जाऊन दे, चल ना, आपल्याला की महत्वाच्या कामाला जायचंय.
नाही बाबा, मी लग्नाला निघलो इथं मित्राच्या.
गुड न्यूज आहे.
आज तुझी गुड न्यूज राहून दे, इथं लग्नाचं महत्वाचं आहे मित्राचं.
लग्न जाऊन दिला का? लग्न काय पुन्हा होत नाही का? गुड न्यूज महत्वाची बातमी आहे.
डबल डबल
ऐका ना, आपल्याला पैसे आणायला जायचंय बघा.
हा,
कुठे?
यांना लॉटरी लागली,
दाखव.
दाख बघ नाही तर लॉटरी.
हे बघा ना.
काय खोटं बोलतो काय मी?
50 पैसे किती असते ते?
50 कोटी रुपये बघ नाही तर पुढं कोटी रुपये लिहिलेले.
कुठलं कुणाला कळत एवढं?
हे काय पिशा घेऊन त्यासाठी चाललोय मी.
जाऊन चाललो तर आम्ही, लॉटरी लागली.
मग झालं चलत.
चल ना जा आपण गाडीवर.
पेट्रोल टाकणार ना?
टाकतो पेट्रोल.
बरं ऐक, मग पेट्रोल टाकी भरून द्यायची मग
पेट्रोलला काय देतो ना टाकी भरून.
आता तुम्ही काय काळजी करता, एवढे पैसे तुम्हाला टाकी फुल तर करणारच ना.
हा
त्यातले 1 लाख मला.
1.5 लाख रुपये. चल बाबा, चला चला
बस रे, चल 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 चल, माझ्या मित्राला लॉटरी लागली म्हणलं.
चल बरं, कर चालू.
अरे थोडा मागे सरक, लॉटरी लागली म्हणून काय मला पाडी तो खाली.
आता चल ना का, हळू चल रे.
चल चल चल. अय सावकार, पैसे बिशे राहिले का काय तुझ्याकडे?
अरे अरे नाही रे, कायचे पैसे राहिले त्यांच्याकडे? काय नाही पैसे बिशे काय नाही राहिलेले.
अरे चाललात कुठं मग नेमकं?
गावात चाललो.
चालत गावामध्ये.
अहो लॉटरी लागली.
हे यार तू गप्प ना.
लॉटरी
नाही हो, कशाची लॉटरी कायचं काय?
अरे तो आता मेवना नाही का डोक्यावर पडल्यासारखाच बोलवतो.
बट मध्ये मध्ये काल चमचा हरतोस तू, मोठे माणसं बोलता नाही, गबस तू.
हे काय लागली पेपरवर बातमी, पेपरला बातमी आली
काय नाही
खरंच लागली
बघा.
हो, आम्ही तर गावात चाललो जातो, लॉटरी बिटरी काय नाही, काय नाही.
काय? नाही नाही,
सावकार माझ्या विश्वास नाही का?
नाही हो, काय नाही काय नाही.
विश्वासाचं नाही. लागली ना.
बघा बघा पेपर हाय बाबा तुम्ही.
हा पेपर दाखवा, पेपर
नाही हो,
काय आता भांड फुटलं काय तो मेवना काय
दाखवा.
गप बस जरा, शांत राहता ना.
कामाचा आहे का? दाखव ती.
हे
अहो दाजी काय आला खोटं बोलता.
बरं सांगतो आता,
आता कुणाला सांगू नका, शांत राहा.
लॉटरी लागली कुणाला गावात सांगू नका.
हा आपल्या चौकातच ठेवू गुपित.
बरं बरं ठीक आहे. मला पाहू देता खरं पण
हा
हिस्सा मागायचा नाही पण आमच्या दोघे
नाही, हिस्सा नाही मागत.
हा आमच्या तिघातच
माझं कर्ज जेवढं आहे तेवढंच मागत मी.
पण दाजी दाजी ऐका ना, ह्यांचे पैसे ह्यांना देऊन टाका लागतील ना पैसे.
कर्ज काय कायचे पैसे त्यांचे? पैसे नाही घेतले रे तुमचे.
मग त्यांनी ऐका ना, त्यांनी उगाच अडले तुम्हाला.
अरे पेपर तर बघू दे कितीच लागले. हा बघू दे ना.
आता देणार झाले माहिती तर होऊन ना, आता काय करतो? ह्याने ह्याने पचका केला मध्येच रे.
झाली असते निमे निमे ती.
तिची आयला
काय झालं बोला?
काय झालं? काय झालं?
ही लॉटरी लागली भाई.
हा
म्हणजे म्हणजे काय झालं काय झालं?
हा फक्त 50 रुपये
काय 50 रुपये?
दाजी
आणि ते आणायला तुम्ही पोत घेऊन चालला त्याला का?
आता काय सांगू घरी मी?
दाजी काय बोलते
मी म्हणलो होतो मी लग्न होईन मग
अरे पण तुला माहित नव्हता का? तू शिकायला होता ना.
पैशातून लग्न होईन म्हणलो होतो.
50 रुपयाची लागली, तुला माहित नव्हतं का? माझ्यापेक्षा जास्त शिकला ना तू.
अरे पुढे लय शिकलोय, फक्त आपल्या वर्गाने कसं पुढे पुढे गेलो होतो.
हा
काय राव दाजी खरं बोलता तुम्ही?
तू गप रे बाबा, तू पचका करतो मध्ये.
खरं खरं सांगा का सावकार?
खरंच खरंच वाचा ना, 50 रुपयाची फक्त.
खरंच सांग ना काय 50 रुपये.
हाय राव,
आता आता काय सांगू मी घरी?
खरंच राव. आता बघा तुमचं तुम्ही दाजी.
मला फसलो.
अरे लॉटरी लागली 50 रुपयाची आणि निघाली माझं कर्ज बघ बुजायला. तू बी एवढा शिकलेला शाळा सुरतायस ना.
कुठं लय थोडा शिकलेलो, आपली बरंच गाडी देखलेली शाळेत असताना.
कॉपी पास म्हणायचं मग, कॉपी पास. <laughs> तुमच्यापेक्षा आमच्यासारखे बरे.
पहिला सावकाराने माझी इज्जत काढली. या आता बघू त्याच्याकडे मी. शाळा शिकलं पराटलं असतं राव, जास्त इज्जत काढली नाही सावकाराने. सावकार तू भेट, सांगतो आता इज्जत काढली ना.